देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, हेच वंदू श्री गुरुचरणा नमस्कारुणी आता. वचन ऐका कमळापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कते काळी आपण असावे जवळी. जो मज होय अनन्य शरण, त्याचे चुकवील जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मीच आहे.
तानपुरा.
ज्ञानेश्वरीमधली ही ओवी आपण घेतलेली आहे.
तानपुरा.
चिंतन मोठं जरी असलं पण थोडक्यात आपण या चिंतनाची ओवीचं काय करू. आयोजकांनी अगोदरच सांगितलंय, वेळेचा अभाव आहे आणि कायमच 7-8 दिवसापासून आपलं प्रवचन सेवा, कीर्तन सेवा कंटिन्यू तुमची आमची सगळ्यांची चालू आहे. असो, आज या ठिकाणी श्री संत ज्ञानराज माऊली भजनी मंडळ नांदुर्डी यांचे सर्वसर्व आणि आमचे मित्र मंगेश महाराज निकम, सुनील भाऊ खैरे आणि सर्व आपण येथील उपस्थित या सर्वांच्या सहकार्याने, नांदुर्डी गावाच्या सहकार्याने या ठिकाणी ही दिंडी पायी दिंडी तुम्ही दरमजल करत इथपर्यंत आलात. निवृत्तीनाथ महाराजांच्या कृपेमुळे आणि सर्व संतांच्या मांदियाळी कृपेमुळे आपण आज इथपर्यंत येऊन पोहोचलो आणि निवृत्तीनाथ महाराजांच्या आज एकादशी निमित्त आपण सर्व दर्शन घेणारच आहोत आणि भेटणार पण आहे. महाराज दर्शनाला आलोय हे सर्व खरं आहे, पायी चालत आलेलो हेही खरं आहे, पण पायी चालत येत असताना आपण ह्या वारीला का आलो? बघा, फार काही मी ज्ञान जास्त आज वेळ कमी असल्यामुळे आपण जास्त मोठा विषय मांडत नाही, परंतु विषय थोडा घेऊ परंतु चांगला, स्वीट अँड बट कसा घ्यायचा, सुंदर असा विषय आहे. वारी म्हणजे काय, वारी करण्याचा हेतू काय, वारी का केली पाहिजे, कशी केली पाहिजे आणि कशा पद्धतीने केली पाहिजे. इतकं जरी आपल्याला या वारीतून आज आपल्याला या प्रवचन रूपी सेवेतून कळालं तरी भरपूर झालं महाराज. मग आता वारी करायचे महाराज, मग सांगितली तुम्ही ओवी ते घेतली, मग ओवी काय घेतली, जो मज होय अनन्य शरण, या लागी शरणांगता शरण मीच आहे. महाराज आपण शरण जायचं आहे, शरण आल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा आपल्याला त्याचा अनुभव आपल्याला कळत नाही.
ही दिंडी जर अभिमानाने दिंडी इथपर्यंत पोहोचली, तुम्हाला याचा अनुभव येणार नाही. आणि हीच दिंडी निघत असताना, दिंडीला चालत असताना तुम्ही जर शरणांगती पत्करत पत्करत इथपर्यंत आले तर तुम्हाला त्याचा काय होईल? आनंद होईल महाराज. मग हे शरण यायचं आहे महाराज. शरण जरी यायचं ठरलं तर मग कसं आलं पाहिजे, काय आलं पाहिजे? तर महाराज शरण येण्याचे अनेक प्रकार असतात, परंतु शरण येण्याऐवजी पहिल्यांदा सर्वात आपल्याला काय केलं पाहिजे, ह्या चित्तामध्ये आपण कोणाला तरी साठवलं पाहिजे. कारण आपण सर्व प्रापंचिक असतो, सद्ग्रस्त आहोत. हे सद्ग्रस्त प्रपंच करत असताना आपल्याला अनेक विकार आपल्या जीवनामध्ये आहेत. मग तुकाराम महाराजाला सांगताय, प्रपंच ओसरो चित्त तुझे पायी मुरो, ऐसे करीगा पांडुरंगा शुद्ध रंग वावे रंगा. आपलं चित्त जर शुद्ध झालं पाहिजे, पहिलं चित्त शुद्ध जर करायचं ठरलं तर जीवनामध्ये आपल्याला चित्त शुद्ध करण्यासाठी ते काही कोणत्या निरमा साबणने होत नाही. बघा, आपलं देह हा आहे, देह हा बाह्य स्वरूपाने जर विचार केला तर देह हा बाह्य स्वरूपाने आपण साबणीने स्वच्छ करू शकतो, पाण्याने स्वच्छ करू शकतो, कपडे स्वच्छ करतो, तसं सर्व शरीर आपण स्वच्छ करतो, परंतु ते कसं करतो? बाह्य अंगाने. मग आपल्याला हा चित्त जर शुद्ध करायचा असेल तर हे चित्त शुद्ध करण्यासाठी आपल्याला अंतरंग स्वच्छ झाला पाहिजे. मग अंतरंग जर स्वच्छ करायचा असेल तर अंतरंग स्वच्छ करण्यासाठी आपल्याला कोणाची तरी गरज भासणार आहे. बाह्य अंगाने शरीराला साबणीची गरज आहे, पाण्याची गरज आहे, तसं अंतरंगाला साफ करण्यासाठी आपल्याला दोन जणांची गरज आहे. आणि ती दोन जणांची कोणाची गरज आहे? गुरुची आपल्याला पहिल्यांदा गरज आहे आणि संतांची आपल्याला गरज आहे. आणि हे गुरु जर असेल तर मग बघा, गुरुनी जर सांगितलं तर गुरु करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय व्हावं लागेल? साधक व्हावं लागेल. काय व्हावं लागेल? साधक झालं पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा माळकरी झालं पाहिजे. आता आम्ही बघतोय दिंडीत भरपूर जण आलेले, काही काही त्यांच्या गळ्यात माळीच नाही महाराज. हो, मग माळी नसताना ती दिंडी करून उपयोग आहे का? नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीला जसं घरात नियम आहे, बाह्य नियम आहे, शासकीय कार्यालयात नियम आहे, तसे ह्या पारमार्थिक स्वरूप परमार्थामध्ये सुद्धा काय आहेत? नियम आहेत. मग या नियमाला धरून आपण दिंडी काढली तर नियमाला धरून जर आपण वागलो तरच आपल्याला त्याचा काय होईल? फायदा होईल महाराज.
परमार्थ भेटल्याशिवाय, देव भेटल्याशिवाय राहत नाही महाराज.
मग महाराज हे चित्त शुद्ध करायचं आहे ना, मग कसं केलं पाहिजे?
पण मग देव भेटत.
तर करण्यासाठी गुरु तुम्ही पहिल्यांदा निवडला पाहिजे. मग आता गुरु जरी निवडला तर पहिल्यांदा गुरु भेटण्यासाठी तुम्हाला कोणाच्या तरी संगतीत गेलं पाहिजे. संगतीत गेलं तर साधक तुम्ही बनाल. साधक जर झाल्या तर साधन तुम्हाला मिळेल. म्हणजे ते साधन कोणतं राहील? गुरुरूपी साधन तुम्हाला मिळेल.
मग हे गुरुरूपी साधन तुम्हाला मिळालं का तुम्ही शेवट कशापर्यंत पोहोचाल? साध्यापर्यंत. जसं आज तुम्ही त्र्यंबकेश्वरला शेवट, तुम्हाला दिंडीचं साध्य काय भेटणार आहे आज? का तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे. मी फार खोल घुसत नाही, परंतु सरळ सरळ सांगतो का साधक व्हा, साधन मिळेल, साधन मिळालं का साध्यापर्यंत तुम्ही पोहोचाल. महाराज साधक व्हायचं, साधक म्हणजे काय व्हायचं? तर साधक म्हणजे महाराज फार काही कपडे काढून गण लावून साधक होण्यात मजा नाही. साधक व्हा, बाहेर स्वरूपाने साधक झालं म्हणजे तो साधक झाला असं समजण्याचं कारण नाही. मी धोतर घालून आलो, उपरणं घालून आलो, टोपी घालून आलो, घंटिळे मारले आणि मी साधक झालो आणि तुमच्या पुढे महाराज म्हणून आलो, तर हे याला काही साधक म्हणती नाही. हा साधक बाह्य स्वरूपाने झाला. साधक माणूस हा आंतर स्वरूपाने साधक झाला पाहिजे. अंत स्वरूपाने जर तो साधक झाला तर त्याला गुरुचं काय मिळेल? साधन मिळेल. बघा, इथून तुम्हाला नाशिकला जायचं आहे. नाशिकला जाण्यासाठी तुम्ही जर काळ्या पिवळी गाडीत बसलात तर काळ्या पिवळीत गाडीत होणारा प्रवास कसा असेल तुमचा? धडधड खडखडीचा असेल. आणि तुम्हाला नाशिकला जाऊन विचारलं तुमचा प्रवास कसा झाला तर तुम्ही काय सांगाल थोडक्यात? अहो महाराज काय सांगताय, त्या काळ्या पिवळीत बसून आलो, इतकं आपटीत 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 इथपर्यंत आणलं का आता असं वाटत नाही का तिथं मला जिथं पोहोचायचं तिथं पोहोचू असं सुद्धा वाटत नाही. हा झाला व्यावहारिक दृष्टिकोन. परंतु तेच साधनात तुम्ही इथून एसी गाडीत बसा आणि नाशिकला उतरा. नाशिकला उतरल्यानंतर जर तुम्हाला विचारलं का तुम्हाला गाडीत प्रवासात तुम्ही काय सांगाल, इतका सुंदर प्रवास झाला महाराज, अंग सुद्धा काही हललं नाही. आणि ते अंग हललं न मुळे त्याला जिथं साध्यापर्यंत जायचंय तिथपर्यंत त्याला आनंदच आनंद मिळतो महाराज. हे उदाहरण तुम्हाला देत असताना मला हेच सांगायचंय महाराज, साधन जरी झालं तर साधन निवडताना माणसाने काय करा, चांगलं निवडलं पाहिजे. आणि साधन जर चांगलं मिळालं म्हणजे गुरु सुद्धा कसा पाहिजे? चांगला पाहिजे. तर गुरुचे लक्षणं कसे पाहिजे, गुरु कसा पाहिजे? गुरु जर चांगला असेल ना महाराज तर गुरुनी तुम्हाला त्याच्या कशाची प्राप्ती होते, त्याची प्राप्ती होते महाराज. महागुरु निवडताना आपण त्या गुरुचा विचार केला पाहिजे. आता गुरु निवडलाय, गुरु चालय, तुम्ही साधन झालंय, मग आता साध्य काय महाराज? तर साध्य जर करायचं असेल तर साध्य आपल्याला परमार्थ प्राप्तीचं जर साधन मिळालं असेल तर त्या परमार्थ प्राप्तीच्या साधनाने आपल्याला कुठं गेलं पाहिजे? त्या साध्यापर्यंत पोहोचायचं आहे. मग साधन मिळालंय, आता शरण कोणाला गेलं पाहिजे? तर शरण आपण कोणाला जातो? ज्याला नाही शरण जायला पाहिजे त्याला आपण शरण जातो. संसाराला तुम्ही शरण गेले, कोणाला शरण गेले? संसाराला शरण गेले. परमार्थाला तुम्ही शरण गेले का? नाही गेले. मग माणसाला महाराजचा विचार जर करायचा ठरला तर माणसाने एकच करा, त्या साधनाने कसं जा, मग ते साधन कोणतं आहे महाराज? नामाचं कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरेची, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. सुखाने जर नारायण घरात आणायचा असेल तर एखाद्या ठाईचं बैसोनी करा एक चित्त.
आवडी अनंत आळवावा. हो, एका जागी बसा, एका जागी बसून सुद्धाही तुम्हाला परमार्थ भेटल्याशिवाय, देव भेटल्याशिवाय राहत नाही महाराज. पण मग देव भेटत नाही, देव भेटत नाही, आम्ही तर सतत पूजा चालू आहे महाराज, सतत सकाळपासून उठल्यापासून आपल्या घरात पूजा चालू आहे. सकाळी आपण 6 उठल्यापासून सकाळी 6ला उठलो, तुळशीला पाणी घालतो, अख्खे देव ओल्ले करतो. हो, परंतु ते देव सर्व न्हाणत असताना, त्याचा आंघोळ घालत असताना आपला जो भाव आहे ना महाराज, तो भाव त्या देवांपर्यंत आपला पोहोचत नाही आणि तो भाव पोहोचल्यामुळे आपल्याला ते साध्य होत नाही. माझा सांगायचा उद्देश असा आहे, साध्य करायचा आहे ना तर तुम्हाला तो भाव तिथं पाहायला पाहिजे. हो, आणि तो भाव जर करायचा असेल तर तो भाव उत्पन्न होण्यासाठी तुमचं चित्त निर्मळ पाहिजे. चित्त जर तुमचं निर्मळ नसेल तर तो भाव उत्पन्न होत नाही. मग हा भाव मत महाराज, तो भाव जर ओतायचा ठरला, तुम्हाला आनंद मिळवायचा ठरला, तर त्या भावाने जर आनंद मिळवायचा असेल तर तुमचा भाव कसा पाहिजे? भावासारखा पाहिजे. माणसाला भाव कधी येतो महाराज? झोपले नाही तुम्ही, झोपू नका, खिचडी भरपूर शिजवलेली. वस्तूला भाव कधी येतो? कधी येतो? बोला बोला, कधी येतो? कांद्याला भाव कशामुळे येतो? हा, बरोबर आहे. एक तुटवडा आणि दुसरा काय? क्वालिटी. हो, क्वालिटीने भाव आहे महाराज. मग आता परमार्थ करत असताना आपली क्वालिटी सुद्धा कशी पाहिजे? कशी पाहिजे? चांगली पाहिजे. आपली क्वालिटी जर चांगली असेल तर आपल्याला भाव मिळतो. मग ती क्वालिटी जर कमवायची असेल तर आपल्याला खत, पाणी, खाद, जमीन कशी पाहिजे? चांगली पाहिजे. मग जमीन चांगली असेल, तिला व्यवस्थित खुडपणी नांगरणी झालेली असेल, त्याला खतपाणी व्यवस्थित घालेले असेल, तर त्या जमिनीतला माल कसा राहील महाराज? चांगला राहील. ज्ञानेश्वर महाराज सांगताना, हो, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. हो, ती भूमी त्या कोंब आल्या आल्या तुम्हाला त्या याची काय ताकद आहे, कोंबाची ताकद सांगतं का हे झाड कशा पद्धतीने तयार होणार. त्या पद्धतीने परमार्थ करत असताना ही जी अंतरंग भूमी आहे, ही भूमी आपली कशी झाली पाहिजे, हिच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. पण ज्या भूमीवर लक्ष द्यायला पाहिजे आपण त्या भूमीवर लक्ष देत नाही, आणि ज्या भूमीवर लक्ष फायद्याचं आहे तर तिथे आपण लक्ष देतो, आणि जे फायद्याचं नाही त्याच्यावर आपण अनेक प्रकारचा हा देह तिथे झिजवतो महाराज. मग अंतरंग ही मशागत आहे, ती मशागत जर करायची असेल तर याला पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे? नांगरणी केली पाहिजे. ही नांगरणी करत असताना ती नांगरणी कशाने झाली पाहिजे? ती नांगरणी एकाएकी होईल का? नाही. त्याला डिझेल ओतलं पाहिजे, नांगरं जोडले पाहिजे, मग त्याला नांगरण्याने मग तुम्हाला त्याचे काय तास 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 दिसते.
ती झाली नांगरणी. तसंच आहे या अंतरंगामध्ये, या मनामध्ये आपल्याला पहिल्यांदा नांगरणी करायची ठरली तर ती नांगरणी करत असताना एकच करा, त्या नांगरांनी नांगरणी करत असताना या शुद्ध मनामध्ये त्याच्यात कशाची ताकद पाहिजे? त्या नामाची ताकद पाहिजे, संस्काराची ताकद पाहिजे. आणि ज्याला संस्कार एकदा त्या नांगरणीमध्ये त्याला जर व्यवस्थित कुरळपणी करून ते मधले ढेकळं फोडले, ते ढेकळं कोणते महाराज? हो, बादडाचे ढेकळं नाही, काळे ढेकळं नाही, मुरमाटी ढेकळं नाही. हे जसे जमिनीत दिसतात तसे ह्या जमिनीमध्ये सुद्धा ते ढेकळं आहे. ते कोणते कोणते महाराज? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, हे ढेकळं आहे महाराज मधले. आणि हे ढेकळं फोडत असताना आपल्याला, आपण बघा पहिले तुम्ही ढेकळं फोडत होते, कशाने फोडायचे? काही हात याने फोडायचे, काही लोडून फोडायचे, काही ते मोगड होता एक मोगड, हो मोगडाने सुद्धा काय व्हायचे, ढेकळं फोडायचे. मग आता काही ठिकाणी ना ते ढेकळं फोडायला मोगड भेटतात, आणि जिडं मोगड भेटले का तिडं ते ढेकळं फक्त दाबले जातात, पण ते खालून त्यांना काय होतं महाराज, काय होतं, नरमपणा येत नाही. आणि नरमपणा न आल्यामुळे त्याच्यावर जरी बी पेरलं तरी ते पेरलेलं बी चांगलं होईलच याची गॅरंटी नाही. मग पांभर आपल्याला पेरणी करताना एक करा, मोघडानी दाबण्यापेक्षा पांभरीनी पेरणी करा. हो, त्या पांभरीनी जर आपण ती पेरणी केली म्हणजे पांभर सुद्धा आपण बघा इतकं इतकं सुद्धा आपले शेतकरी त्या पांभरीवर इतकं लक्ष असतं का थोडं आखूड झालं का थोडं झालं तर बी किती अंतरावर पडतं तो शेतकरी त्या मुठीतून सांगतो मला. तसा हा गुरु आहे ना महाराज, हा गुरु त्या मनावर राज्य करत असताना, गुरु राज्य करत असताना, ती पेरणी करत असताना, नामाची पेरणी करत असताना शिष्याची पात्रता, जशी जमिनीची पात्रता आपण पेरणीला बघतो त्याच पद्धतीची पात्रता त्या गुरुत असावी. आणि त्या गुरुत जी पात्रता असेल त्याच पात्रतेचा तो शिष्य तयार होईल. कधी? पेरणी व्यवस्थित झाली तर. आणि ती पेरणी जर व्यवस्थित एकदा झाली तर भूमीचे मार्दव सांगे कोमाची लवलव, ती जमीन सांगणार महाराज हा कोंब व्हायला जाणारा नाही महाराज, याला पाणी 3 दिवस पाणी देऊ नका पण हा कोंब वाळणार नाही, कारण जाड जमीन आणि मुरमाटी जमीन. हो, तसंच प्रकारे महाराज माळकरी आहेत, एक जाड जमिनीवाले, एक बारीक जमीन म्हणजे मुरमाटी जमिनीवाले, काही शरवटातले. हो, मी साधी भाषेत बोलतोय, आपलेच माणसं आहे म्हणून बोलतो. शरवाटात पीक कसं येतं आणि ते परत खळगट राहत, मग ते खळगट कसं आहे, मग दिंडीपुरते काही काही खळगट 4 दिवस 8 दिवस 9 दिवस ती चालून जाते. आता आम्ही नर्मदा परिक्रमा करून आलो मागच्या वर्षी, 4 महिने गेलो आम्ही. त्या नर्मदा परिक्रमेमध्ये आम्हाला अशा प्रकारचे सगळे भेटलेच मग.
जटा वाढतात, सगळं वाढतं, ती पॉवर तिथं दिसत नाही महाराज. आणि आम्ही वास्तवाशी बोलणार आहे. मी महाराज जरी असलो, मंगेश महाराजांना माहिती आहे आम्ही वास्तवाशी वाढणार आहे. मंगेश महाराजांना पण बाकीचं अजिबात चालत नाही. जे वास्तव आहे समोर, मागं पुढं त्यांचं काहीच नसतं. आणि ज्याला मागं पुढं बोलायची सवय नसते ना, तो माणूस ठीक आहे, कशाचा विचार करत नाही, का मला ते होईलच का, तर ते नाही महाराज. तर जमिनीमध्ये मला जशी जर त्या नामरूपी जर तुम्हाला त्याचे हे करायचं असेल, ते नामरूपी जर एकदा तुम्ही पेरणी केली तर ही दिंडी काय होईल महाराज, सुखरूप होईल. मला सांगायचा उद्देश इतकाच आहे, वेळ फार थोडा आहे, 2-4 मिनिटात अजून बोलू आणि विषय संपवा महाराज. मला इतकंच सांगायचं आहे, आम्ही नर्मदा परिक्रमाला गेलो, नर्मदा परिक्रमा केली, परिक्रमा केली आणि करून आल्यानंतर नर्मदा परिक्रमा का करावी? आता इतका बाजार चाललाय महाराज, खूप बाजार चाललाय सुनील भाऊ, अति बाजार, परमार्थाचा सुद्धा बाजार झालेला आहे. आणि याला कारणीभूत कोण आहे महाराज? आपणच. का कारणीभूत आहे? का आपण त्याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं नाही. आपण या ज्या आपला धर्म आहे त्या धर्मावर आपण काय करतोय महाराज, अनेक प्रकारचे साधनं त्याच्यावर लादण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळे आपण अडचणीत आलेले महाराज. बघा ना, 10वीचे पेपर असल्यानंतर मुलगा वर्षभर अभ्यास करतो आणि अभ्यास केल्यानंतर त्या मुलाला मार्चमध्ये पेपरला बसवलं जातं. पेपरला बसल्यानंतर तो छातीला हात लावून सांगू शकतो, मी 35% पास, 35 का होईना मला पडतील आणि मी पास होणार. आणि जो हुशार असतो तो म्हणतो मी 90च्या खाली येऊच शकत नाही. म्हणजे इतकी त्याला शाश्वती कशामुळे महाराज? त्या वर्षभर केलेल्या अभ्यासाची. आणि त्या वर्षभर केलेल्या अभ्यासाच्या शाश्वतीवर तो छातीला हात लावून सांगू शकतो का नाही मला ही गोष्ट साध्यच होणार. तसं महाराज आपण वर्षभर दिंडी काढले, वर्षाने तुम्ही एकदा दिंडी काढतो. मग या दिंडीला एक वर्षातून आपण या दिंडीला आलो तो या दिंडीतून आपल्याला छातीला हात लावायची ताकद आपल्यात पाहिजे महाराज. आणि ती छातीला हात लावायची ताकद जर कोण देत असेल ना महाराज, देव नाही महाराज. देव काय येऊन बस, देव कुठं नाही सांगा ना. तुमच्यात देव आहे, माझ्यात देव आहे, सगळ्यात देव आहे. देव जर सगळीकडे आहे मग हे एवढं चाललंय हे कशासाठी चाललंय? मग तो जीवात्म्याला आपण ओळखू शकत नाही. त्या जीव काय करतोय महाराज, विषयाच्या अधीन लागलेला आहे. म्हणून जीवाने काय केलं पाहिजे, या विषयापासून लांब केलं पाहिजे. मग तर काय कसं लांब झालं पाहिजे महाराज? आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. या संसाराला जरी आलोय ना आपण, काय आता संन्यासी होऊन आपण सगळे ग्रस्ती आहोत हो, आणि संन्यास पण चांगला नाही महाराज. जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. जोपर्यंत आपण त्या वंशात नाही तोपर्यंत, जवळ माळकरी होत नाही तवर माळकरी समजल्या जात नाही, जवळ दारुड्या होत नाही ना तवर दारू काय हे ओळखलं जात नाही. जोपर्यंत गांजा पिणार आहे तो गांजा वाढल्यावर त्या गांजाची त्याला काय होईल, थोडं समजून घेत चला. तसं परमार्थ करत असताना या परमार्थात काय याची संधी कोणाला येईल? जो वारकरी असेल त्याला येईल. मग काही काही लोक म्हणतात ना, वारीला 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 का जावं? या वारीमध्ये ना महाराज तीन गोष्टीचं जीवनामध्ये आपण ही वारी निसती आपण निवृत्तीनाथ महाराजांची वारी म्हणून नका बघू. या वारीमध्ये तुम्हाला भक्ती दिसली पाहिजे, समर्पण दिसलं पाहिजे. काय दिसलं पाहिजे? समर्पण. मी जर भक्तीवरून करतोय पण माझं समर्पण नसेल, तो बंधुभाव माझ्याकडे नसेल, समता समभाव आपल्याकडे नसेल, तर त्या वारी करूनही उपयोग नाही. एखाद्याकडे जर चालूच रस्त्याने चालला आणि एखाद्याने जर तुम्हाला पाणी मागितलं आणि तुम्ही जर त्याला पाणी देऊ शकले नाही, तर ते समर्पण तुमच्याकडे नसले तर त्या वारीला जाऊन सुद्धा उपयोग. कारण असा आहे महाराज, या ध्येयाचा विषय असा आहे का या जीवाने काय केलेलं आहे का विषयाला आपण अतिरूप झालेलो आहे, विषयासाठी आपण हे झालेलो आहे. आपण ज्याची नाही दृष्टी केली पाहिजे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. हो, आणि आपण ज्याची नाही ना त्याची गोडी धरली. विषय विषयाचा पडीपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. या जीवाला जो खरा विषय आहे तो विषय बाजूला राहिला आणि जो कडू विषय आहे तो गोड झालाय महाराज. आणि हा गोड विषय जर झालेला असेल तर महाराज एकच करा, काय करा महाराज? तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे. एकदाच मरायचंय ना महाराज, चांगल्या प्रकारे आपण मरण केलं पाहिजे. मरणारे भरपूर आहे. इथून मागं आपले किती किती मेले किती नाही सांगता येत नाही, आणि इथून पुढे आपले किती जातील सांगता येत नाही. वाऱ्या किती जणांनी केल्या किती जणांनी नाही हे तुम्हाला सांगता येईल, मला सांगता येईल नाही महाराज. पण ह्या वाऱ्यांमधून किती जण तरुण गेले याचा पुरावा आपल्याला दिलेला आहे. मग या वारीमध्ये काय करा महाराज, दुसरं काहीच नका, भक्तीचं समर्पण करा, भजनाचा आनंद घ्या. आनंद घेतला असला तर तुम्ही एकच करा, व्यवहार करताना कसा करा, सुखाचा. सुखाच्या व्यवहारे सुखाच्या व्यवहारे सुखलाभ झाला, आनंद कोंदला बरोबर. आनंद जर करायचा असेल तर त्या सुखाचा व्यवहार आपण करा. परमार्थ करायचा असेल तर या चित्तामध्ये एकच करा, त्या ब्रह्मस्वरूपाला साठून गेला. आणि एकदा जर त्याचा विषय विसर पडला आणि शेष अंगी ब्रह्मरस साठविला. कारण अंगामध्ये जर मनामध्ये जर तो ब्रह्मरस साठवला, तो कोणता नामाचा परब्रह्म जर रस आपण साठवला तर त्या रामाच्या साठवलेल्या रसामध्ये आपल्याला आनंद व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो आनंद मिळवायचा असेल फक्त येता जाता काय करा, दरवर्षी नाही काही करता आलं तर या वारीच्या निमित्ताने का होईना, 7 दिवस का होईना, 4 दिवस का होईना, आपण फक्त काय करा, भक्तिभावाने त्याला शरण गेलं पाहिजे. एकदा जर त्याला आपण शरण गेलं तर आपल्याला या जीवनामधला आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण आज या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी बोलून माझी प्रवचन रूपी सेवा निवृत्ती दादांच्या चरणी अर्पण करतो. आणि आज या ठिकाणी खरं म्हणजे योगायोग म्हणायचा मंगेश महाराज, हा मंगेश महाराज म्हणजे ना महाराज महाराष्ट्राचं फार मोठं भूषण आहे.
मंगेश महाराज, आम्ही कधी फोन केला आणि मंगेश महाराजांनी उचलला नाही असं कधी झालं नाही महाराज. आणि मंगेश महाराजांचं एक गुण सगळ्यात महत्त्वाचा विषय, मला त्यांचा एक गोष्ट आवडते ती म्हणजे सडीतोड बोलणे, समोर बोलणे. आम्ही बरंच आता याच्या मंडळाच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं करत असतो, जिल्हाभर आम्ही कामं करतो. त्या जिल्हाभर काम करत असताना मंगेश महाराजांचा आहे ना विषय, जिथं तिथं तिथं जिथं जिथं मंगेश महाराज गेलेले तिथं तिथं त्यांचं काम काय बोलतंय, माणूस नाही बोलत महाराज, काम बोलतं त्याचं. आणि मंगेश महाराजांचं काम त्या बाबतीत खूप चांगलं आहे. आणि या दिंडीची अशीच आणि या संत ज्ञानराज माऊली भजनी मंडळाची अशीच प्रगती होत राहो. आणि ही प्रगती करत असताना माणसा सगळ्यात महत्त्वाचा काय लागतो, तो तुमचा ज्येष्ठांचा सर्वात आधार लागतो महाराज. आधाराशिवाय माणूस गरज, आधार असेल तर तो निराधार होत नाही, आधार नसला तर तो निराधार झाल्याशिवाय राहत नाही. आणि निराधार कुठं पाहिजे आणि आधार कुठं पाहिजे हा मोठा विषय आहे, परंतु ते जाऊ द्या. आज या ठिकाणी सुनील भाऊ खैरे हे आमचे मित्र, यूट्यूबच्या माध्यमातूनही यांच्याशी अनेक वेळा संपर्क येतो. ह्या माणसाचं कार्य खूप मोठं आहे महाराज. आणि हे कार्य करत असताना सुनील भाऊंनी वेळोवेळी जिथे जिथे काही गरज पडली असेल तिथेही सुनील भाऊ माझ्यासाठीच नव्हे कोणत्याही माणसाने जर झालं तर त्या ठिकाणी माणूस धार्मिक कार्यामध्ये सतत उभा असतो महाराज. आज आमच्याबरोबर आलेले बाबा अमरनाथ ग्रुप लासलगाव, राजा भाऊ जाधव या ठिकाणी आलेले, त्यांचंही काम असं आहे महाराज, लासलगावात जो बी माणूस मृत्युमुखी पडला तर त्याचा अंत्यसंस्कार करण्याचं काम गेल्या 14 वर्षापासून हा माणूस करतोय महाराज. आणि कोणतंही कोणाचंही राहो, मारवाडी राहो, मुसलमान राहो, कोणतं जे जे असेल त्या त्या ठिकाणी त्या माणसाचं काम. आता बघा, साधा माणूस आहे, दिसायला साधा आहे, आर्थिक परिस्थिती बघा, आज त्यांचा मुलगा लाख रुपये पगार घेतोय, सगळं म्हणजे सगळं ठीक असताना त्या माणसाची भूमिका कशी आहे महाराज, साधेपणाची. नम्र झाला भूता त्याने कोंडीला अनंता. फक्त नम्रता जीवनामध्ये कमवा. मला जाता जाता इतकंच सांगतो का जीवनात दुसरं काही करू नका, फक्त काय करा, सत्व जपा, शील जपा आणि ज्ञान जपा. तीन गोष्टी जीवनामध्ये जपा, तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा या ठिकाणी परमार्थ निवृत्तीनाथ महाराज चरणी अर्पण करून माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
त्रैलोक्य पावने. आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आमचे आदरणीय, आमचे पितृतुल्य, माझ्यावरती नितांत प्रेम करणारे, तसेच महाराजा तुमच्या स्वभाव तुमचा आणि तुमचा देखावा आम्हाला चांगला माहिती आहे. महाराज अखिल भारतीय वारकरी मंडळाचे नाशिक जिल्हा मुख्य सचिव आहे. महाराजांचं कार्य अतिशय मोठं आहे. महाराज उच्च पदावरती आहे. महाराजांचा स्वभाव हा तितकाच परखड आहे, महाराजांचं कार्यही तितकंच परखड आहे. महाराजांबद्दल मी एकच सांगू इच्छितो की अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरिच्या दासा, कल्पनेची बाधा न लागो, ही संत मंडळी सुखी असो. असो महाराजांनी वेळात वेळ काढून आमच्या दिंडीमध्ये सुंदर अशी प्रवचन सेवा केली, त्याबद्दल महाराजांचे संत ज्ञानराज भजनी मंडळ तथा दिंडी समितीच्या वतीने जाहीर आभार व धन्यवाद. महाराजांची ही सेवा अशीच कायम आम्हाला भेटत राहू अशी विनंती करतो. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
तुम्ही 2 मिनिटं.
व महाराजांच्या समवेत आलेले आमचे राजाभाऊ जाधव यांचा पण सत्कार हरिभक्तपरायण रमेश काका मिस्त्री करतील. महाराज नाही, चला उठा चला.
संपत
पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
नाही संपत, तू परवा दिवशी जत्रेत जाय, जगणे खाली खालच्या मळ्यात आमच्या मळ्यात जगणे घेतलं ना नाव.
आमच्या मंडळातर्फे विनेकराचा सत्कार आम्ही करून टाकतो लगेच.
रघुनानाया अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं आपल्या दिंडीचे मानकरी ज्यांनी सुंदर असा इथून तिथून पायी विना आणला असे आमचे विनेकरी हरिभक्तपरायण रघुनाथ दादा कुंभारडे यांचा सत्कार अखिल भारतीय वारकरी मंडळाचे मुख्य सचिव बाळासाहेबजी महाराज शिरसाट हे करत आहे.
पुंडलिकावर्य विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की.
आता आपली दिंडी काय?